प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिन साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक अजहर खतीब हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला आणि सहकार व शिक्षण महर्षी स्वर्गवासी गोविंदराव नाना सोनवणे यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तरन्नुम सय्यद यांनी केली. यानंतर विद्यार्थिनी ओवी अतुल सोनवणे, वेदिका रवींद्र गायकवाड यांनी आपले भाषण सादर केले. यानंतर इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी दिवसानिमित्त आदिवासी दिवस शैली दर्शवणारे टेक. यानंतर इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी दिवसानिमित्त आदिवासी जीवनशैली दर्शवणारे मनमोहक असे नृत्य सादर केले. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त इयत्ता चौथीचे विद्यार्थी विविध महान स्वातंत्र्य सेनानीचे पोशाख परिधान करून सगळ्यांचेच लक्ष वेधून घेत होते. यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई, भक्ती पाठक, सावित्रीबाई फुले, सिद्धी इंडायत, लोकमान्य टिळक, श्रेयस गायके, महात्मा गांधी, विराज धुमाळ, भगतसिंग, देवांश देशमुख, सुभाषचंद्र बोस, मौली अन्सारी, पंडित नेहरू, सुमेध शिंदे. यानंतर सर्व स्वातंत्र्य सेनानींची स्कूलच्या प्रांगणामध्ये फेरी काढण्यात आली आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये अजहर खतीब यांनी जागतिक आदिवासी दिवस आणि ऑगस्ट क्रांती दिनाची माहिती विद्यार्थ्यांना दिली आहे. याप्रसंगी स्कूलचे प्रिन्सिपल अल्ताफ खान, मंगेश शिंदे, गणेश सोनवणे, अमोल आहेर, अजिम पटेल, पारस भगत, राजेश कांबळे, सचिन घोडके, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, सुनीता वडे, सुष्मिता सेन टेक, सुष्मिता देशमुख, शोभा निकम, हेतस्वी देशमुख, मनीषा लहरे, मयुरी एंडाईत यांसह सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलिमा देशमुख यांनी तर आभार प्रदर्शन दीपक खैरनार यांनी केले. Loktantra news 8 take news Loktantra 18साठी अयुब शाह, येवला.